इथं मी एक वाटी इतकं रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथं मी एक वाटी इतकं रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे तांदळाचं पीठ आहे ते घरी तयार केलेलं आहे. तांदूळ आहे ते स्वच्छ धुवून त्यानंतर फॅनखाली सुकवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर चक्कीवरून दळून आणलेले आहेत. तर रेशनचा तांदूळ आहे तो अगदी जुना असावा आणि याचे बॉबी पापड छान तयार होतात. फक्त इंद्रायणी तांदूळ आहे तो सोडून तुम्ही कोणताही तांदूळ वापरला तरीसुद्धा चालेल. ज्या भांड्यानं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्या 2 भांडे भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे दुसरं भांडं आणि छान अशी याला उकळी येऊ देऊया. या ठिकाणी चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं जास्त असा पापडखार घेतलेला आहे. त्यामुळं जे बॉबी पापड आहेत अगदी खुसखुशीत तयार होतात. पाणी उकळलेलं आहे, गॅस आता कमी करायचा आहे आणि त्यामध्ये हे पीठ आहे घेतलेलं आपण ते अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं पीठ आहे ते मिक्स करून घेऊ. इथं आपण जे पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी योग्य आहे आणि परफेक्टसुद्धा आहे. तर पाहू शकताय तुम्ही छान असं हे पीठ आहे ते मिक्स होते. तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने सुद्धा छान पीठ असं मिक्स करून घेऊ शकता. या पद्धतीने सतत असं फिरवत राहायचं आहे. गॅस अजिबात वाढवायचा नाही आहे, एकदम स्लो ठेवायचा आहे गॅस. जे पीठ आहे ते छान असं वापरलं जातं. छान प्रकारे आपल्या हे आहे ना पिठाचा गोळा अगदी मस्त असं तयार झालेला आहे. गॅस आपला मंद आहे. आता हा पीठ आहे ते आपल्याला 5 ते 6 मिनिटासाठी छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, अजिबात वाढवायचा नाही, नाहीतर खाली करपलं जाईल. ह्यावरती झाकण ठेवूया आणि 5 मिनिट छान अशी वाफ काढून घेऊ. 5 मिनिट झालेले आहेत, झाकण काढू. छान असे पिठाला आपल्या वाफ बसलेले आहे. त्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय तुम्ही मस्त असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर त्यावरती अजून एकदा झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर अजून एकदा 5 मिनिटं वाफ देऊन घ्यायचं आहे. 5 मिनिट झालेले आहेत, झाकण काढू आणि छान असं पीठ आहे ते मिक्स करून घेऊ. पाहू शकताय मस्त असं पीठ आपलं वाफरलं गेलेलं आहे. तर गॅस आता ह्या ठिकाणी बंद करायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे छान असं हे पीठ. आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद असतानाच ह्याला 5 मिनिट आपण वाफ देऊन घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, 10 मिनिट आहे ते गॅस चालू असताना वाफ द्यायचे आहे आणि नंतर 5 मिनिट गॅस बंद केल्याच्या नंतर या ठिकाणी एक पांढरा शुभ्र असा रुमाल घेतलेला आहे. हा सुती रुमाल आहे आणि हा रुमाल आहे तो ओला करून घ्यायचा आहे. एका ताटामध्ये हा रुमाल आहे ते मी अंथरून घेतलेला आहे. हे पीठ आहे त्यावरती आपल्याला काढून घ्यायचं आहे.
या ठिकाणी ह्या कपड्याच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आणि हे पीठ गरम आहे तोपर्यंतच मळून घ्यायचं. छान असं सॉफ्ट वगैरे मळलं जातं अशा पद्धतीनं. आणि यामधील गाठी आहेत ना त्यासुद्धा फुटल्या जातात. गरम आहे तोपर्यंत असं मळून घेतलं ना व्यवस्थित तर छान असं मळलं जातं आणि एकदम मऊ असं लोण्यासारखं अगदी मऊ असं पीठ तयार होतं. एक 5 मिनिट असं मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही चांगलं मळाल आणि वाफ द्याल ना पिठाला तेवढं छान असं आपलं पापड तयार होणार. आणि पापड विशेष म्हणजे एकसुद्धा तुटणार नाही. जर पिठाला वाफ चांगली बसली नाही तर मग पापड आहे ते तुटू पण शकतात. मळून घेतल्यानंतर पीठ मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे हातावरती आणि हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ छान असं मळलं गेलेलं आहे अशा पद्धतीनं. पीठ आपलं छान मळलं गेलेलं आहे. मी इथं असं गोळे बनवून घेतलेले आहेत आणि या ठिकाणी सोयरा घेतलेला आहे. तर अशा प्रकारच्या आहे ना आपल्या सोयऱ्यामध्ये प्लेट येते, त्यामध्ये हे आहे ते व्यवस्थित असं सोयऱ्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं सुती कपड्यामध्ये जर पीठ मळायचं नसेल तर तुम्ही प्लास्टिकची पिशवी आहे ती घेऊनसुद्धा त्यामध्ये मळलं तरीसुद्धा छान असं पीठ आहे ते आपलं मळलं जातं. अशा प्रकारे व्यवस्थित असं भरून घेऊ. या ठिकाणी प्लॅस्टिकची सीट एक अंथरून घेतलेली आहे, त्यावरती आपल्याला हे बॉबी पापड आहेत ते घालून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही मस्त अशा अगदी बॉबी पापड आपले येते ती. तुम्ही असे लांब जरी स्टिक ह्या आले ना तरी काही हरकत नाही अशा पद्धतीनं. आणि हे आता एकत्र जरी अशा घातल्या तरीसुद्धा नंतर अगदी सुट्ट्या सुट्ट्या होऊन जातात. जरा फॅनच्या हवेखाली सुकल्या का नंतर छान असं हे सुट्टं होतं आणि असंही नाही सुट्टं झालं तर तळल्यानंतर सुद्धा छान असं हे वेगवेगळं होऊन जातं. अशा प्रकारे आपलं बॉबी पापड सर्व बनवून तयार झालेले आहेत. तर 2 ते 3 दिवस उन्हामध्ये सुकवू आणि नंतर मग बोलते.
बॉबी पापड आहेत ते छान असे वाळून तयार झालेले आहेत. पाहू शकताय तुम्ही मस्त असे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. 2 ते 3 दिवस छान असे सुकवले की अगदी वर्षभर हे स्टोअर करून ठेवले तर काहीसुद्धा खराब वगैरे होत नाहीत. आपण तळून पाहूया. तेल आहे ते कडकडीत असं गरम झालेलं आहे, त्यामध्ये काही बॉबी पापड आपण टाकून घेऊया. जर एवढे मोठे बसत नसतील तर तुम्ही तुकडे करून टाकले तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीनं मी अख्खेच टाकलेले आहेत आणि थोडंसं प्रेस करत करत ह्याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. पाहू शकताय तुम्ही अगदी मस्त असे हे बॉबी पापड आहेत ते आपले फुलले जात आहेत. आणि पलटे करून घ्यायचं, जिथं थोडंसं कच्चं वगैरे राहिलेलं असेल ते सुद्धा छान असं फ्राय होऊन जातं.
अगदी कुरकुरीत असे हे खायला होतात आणि तेलकट होत नाहीत. इथं मी काही तांदळाचे बॉबी पापड तळून घेतलेले आहेत. पाहू शकताय मस्त असे दुप्पट तिप्पट फुललेले आहेत आणि कुरकुरीत म्हणाल तर अतिशय असे कुरकुरीत झालेले आहेत. तेलकट अजिबात होत नाहीत हे पापड. पाहू शकताय तुम्ही मस्त असे पापड तयार होतात हे. तर ही रेसिपी आहे ते नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.